नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात निवडणुकांची धामधूम सुरू आहे. शेकडो इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. आपापल्या प्रभागातून इच्छुक उमेदवारांनी कामाला सुरुवात केली आहे. परंतु लोणावळा नगर परिषद प्रभाग क्रमांक 13चे इच्छुक उमेदवार धनंजय काळोखे हे गेली 10 वर्ष लोणावळा येथील रायवूड परिसर, जुना खंडाळा, खंडाळा गावठाण, इंदिरानगर वसाहत, हनुमान टेकडी, रामनगर, भुशीगाव या परिसरात काम करीत आहेत. या भागातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी धनंजय हे प्रयत्नशील आहेत. त्यासोबतच अंतर्गत रस्त्यांची कामे, हनुमान टेकडी परिसरात आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून समाज मंदिर व अंगणवाडीकरिता 66 लाख रुपयांचा निधी मंजूर करून त्याचे काम सुरू आहे. लोणावळा येथील मानाचा पहिला गणपती रायवूड गणेश मंडळाकरिता सहकारी व सुनील शेळके यांच्या माध्यमातून भव्य गणेश मंदिर उभे केले. तसेच ठोंबरेवाडी गावात सभा मंडपासाठी आमदारांकडे पाठपुरावा सुरू आहे. लवकरच या कामाकरिता निधी उपलब्ध करून घेण्याचा त्यांचा मानस आहे. भुशी डॅम येथील टपरीधारकांसाठी लोणावळा नगर परिषद प्रशासनाविरोधात सुनील शेळके यांनी घेतलेल्या भूमिकेमध्ये धनंजय यांची प्रमुख साथ होती. त्यासोबतच कोरोना काळात सुनील शेळके यांच्या माध्यमातून लसीकरणाचा कॅम्प, रुग्णांना इंजेक्शनची उपलब्धता करून देणे, कोरोनात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धनंजय व त्यांच्या मित्रपरिवाराने रुग्णांना लागेल ती मदत केली होती. तरुण वर्ग, ज्येष्ठ व महिलांसाठी धनंजय यांचे लक्षणीय कार्य सुरू आहे. नुकत्याच त्यांनी परिसरातील सुमारे 1200 महिलांना शिर्डी येथे देवदर्शन घडवून आणले. गेली अनेक वर्ष धनंजय यांचे कार्य अविरत सुरू आहे. आगामी निवडणुकीत पक्षाकडून संधी मिळाली तर आणखी चांगल्या पद्धतीने जनतेची सेवा करता येईल अशा भावना धनंजय यांनी बोलून दाखवल्या. शिर्डी देवदर्शनावेळी उपस्थित महिलांनी आपल्या धनुभाऊंचे कौतुक करीत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद दिले.
धनंजयांनी आम्हाला आणली बरं, एकदम व्यवस्थित गाड्या, व्यवस्थित नाश्ता, व्यवस्थित चहा, सर्व आम्हाला गाडीत पिन पुरवलं आणि पूर्ण पूर्ण आम्हाला साथ दिली की सर्व आमची सोय केली, काही आम्हाला कमी पडून दिलं नाही. आणि पहिल्यांदाच की असं ट्रिपनी शिर्डीचे साईबाबा केला आम्ही, आनंदाने केलं, आनंदाने, आणि दर्शनही चांगलं झालं आणि ते आनंदानेच निवडून येणार ही आमची निश्चय आहे. आणि येणार, 100% येणार धनंजय, 100% येणार.
आम्ही आहे ना त्याला पाठिंबा त्यांचा, आम्ही काय घाबरत नाही. दादा सारखा आणि बाबा सारखाच, कोण आपल्याला जवळ धरत नाही. का धरत नाही, कशा करता धरत नाही? पैसे देतात, मतं घेतात, बाजूला सारखाच, परत कधी नाव का नाही काढत आमचा. तसं आमदार हा पहिल्यांदाच आम्हाला भेटला की आमच्या घरोघरी यायला लागला. मग आता आलं, आम्हाला चहा दिला, नाश्ता दिला, गाड्या जागी जागी उभ्या केल्या. जसं जसं आम्हाला गोळ्या औषधं सर्व, फक्त सिस्टर आणि डॉक्टरने आमच्याबरोबर दिलं बरं, गोळ्या औषधासहित डब्यासहित सर्व दिलं. अगदी मस्त झालं, आनंद झालं. आणि असंच त्यांच्या आमचा आशीर्वाद त्यांना राहील. अगदी सखुशीने ती येतील निवडून. अगदी येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण?
व्यवस्थित झालं जेवण खावण, फिरणं हिंडणं, देव आपलं दर्शन पण मिळलं, चांगलं झालं.
आम्हाला ना एवढा आनंद झालाय. जेवण एकदम व्यवस्थित झाले, आमचं दर्शन व्यवस्थित झाले, आम्ही व्यवस्थित बसमध्ये जागा व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आलो. लय खुश आहे सगळे आमचे बसवाले आणि मस्त नाचत गात आम्ही एवढं आलो ना आनंदामध्ये, हे व्यवस्थित आलो.
धनुभाऊ आमचे खूप चांगले आहेत. धनुभाऊविषयी आम्ही असं सांगत नाही की आम्हाला कोणी सांगितलं नाही सांगायला, आम्ही आमच्या मनाने सांगतोय की ते खूप छान आहेत आणि ते कार्य खूप महान करतात. त्यांच्या बर्थडेच्या वेळेस पण त्यांनी एवढं छान काम केलं होतं की स्वतःच्या पैशातून त्यांनी सगळ्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना एकदम चांगली सुविधा दिली होती आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते ना एकदम छानपणे काम करतात. जसे अण्णा आहेत, अण्णांच्या पायावर पाय देऊन चालणारे असे धनुभाऊ आहेत आणि प्रभाग क्रमांक 13 मधून धनुभाऊ हा विजय घेऊनच येणार. आणि आज आम्ही शिर्डीला निघालोय. शिर्डीवर त्यांची खूप श्रद्धा आहे आणि ही अशी श्रद्धा त्यांची कायम राहो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही साईबाबांना हीच प्रार्थना करणार आहे की धनुभाऊ आमचे 2025 मध्ये इलेक्शनमध्ये निवडून येणारच. धनुभाऊंचा विजय असो. येऊन येऊन येणार कोण?
रायगुड गणेश मंडळ हे महिलांसाठी जे धनांजी काम करतोय, हो धनांजी म्हणजे आमचा मुलगाच आहे काय, तर एवढं काम करतोय ना, त्यात कुणालाही हे करत दुखवत नाही तो, बरोबर, दुखवत बी नाही. आणि सगळ्या महिलांना सगळ्या सकट घेऊन ते व्यवस्थित सगळ्यांना नियोजन करून कुठं जायचं असलं तर सगळ्यांना फोन नंबर देऊन सगळं करून व्यवस्थित नेतो आणि व्यवस्थित आणतो. हे धनांजी म्हणजे काय आपल्याच आहे म्हणून आम्ही हे करत आहे, त्याच्या पाठीशी आम्ही कायम आहे आणि माझ्या सगळ्या कार्याला तोच आहे. असा माणूस बघूनही मिळणार नाही आणि अण्णा शेळके बी आम्हाला सगळ्यांना साथ देतात.
नाथ महाराज की जय. आम्हाला मागच्या टायमाला पेन काय काळोखे साहेबांनी नाही, अण्णांनी आम्हाला नेले होते मागच्या साहेबाला टायमाला कोल्हापूरला आणि आता आम्ही चाललोय शिर्डीला. हे बायांना कुठं जाणं नव्हतं, येणं नव्हतं, कुणाच्या संगत नव्हती, पंगत नव्हती, बरं एकत्र आम्ही आता सर्व चाललोय. आम्हाला आनंदाने अगदी न्यावा, आनंदाने आणावा आणि आनंद केलाय की अण्णांनी आमचं खूप चांगलं केलंय आणि कधी आम्हाला असा कधी भेटला नाही हे धनंजय. आणि त्यांनी आम्हाला आता ट्रिप काढली, धनंजय साहेबांनी आता ट्रिप काढली, आम्ही आता शिर्डीला चाललोय. आणि ह्याच्या अगोदर पिन पाहिजे तेव्हा अण्णा, पाहिजे तेव्हा धनंजय उभं राहतात आम्हाला. जेव्हा आम्ही आवाज देतो तेव्हा आम्ही फोन करतो तेव्हा आम्हाला ते आम्हाला हजर राहतात, आमच्या सगळं बात करतात. असं कधी आमदार आम्हाला भेटला नाही. बरं आता आमच्या अण्णांनी खूप आमचं चांगलं केलं आहे आणि अजूनही याच्यामुळं त्यांचा आमचा पाठिंबा त्यांना राहील आणि आम्ही त्यांना ते आम्हाला खुश ठेवतात, चांगलं करतात ते त्यांचे रामकृष्ण. नाही, धनंजय भाऊंना आनंद वाटेल ना, आनंद आहे धनंजय भाऊंचा पण आनंद आहे आम्हाला. का तर त्यांनी पण आमच्याकडे जेव्हा आम्ही आवाज देतो तेव्हा आम्ही फोन करतो तेव्हा धनंजय भाऊ गावात येतात, आम्हाला भेटतात. काय ते आमचे विचार असतात ते आम्ही त्यांना सांगितलं का ते आम्हाला आमच्याकडून विचार काढून अण्णाला पण पोचत.
आपल्या मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार पालक सुनील अण्णा शेळके यांचे कट्टर समर्थक असलेले आणि आपल्या या प्रभाग क्रमांक 13 आणि लोणावळ्यातील एक युवा नेतृत्व धनंजय भाऊ काळोखे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रयत्नातून सातत्याने या महिलांसाठी यात्रांचं जसं मागच्या वेळेस महालक्ष्मी कोल्हापूरला आयोजन केलं होतं, तसं यावेळेस शिर्डी साई दर्शनाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि संपूर्ण प्रभाग क्रमांक 13मधून महिलांचा त्याला भरघोस प्रतिसाद आहे. आणि आज त्याचं नियोजन झाल्यामुळं या धनुभाऊंनी जसं आमदारांनी या मावळ तालुक्यात काम केलं त्याच पद्धतीने त्यांच्या पावला पाऊल ठेवून त्यांनी प्रभाग क्रमांक 13मध्ये आणि लोणावळा परिसरामध्ये आपल्या कामाचा सपाटा चालवलेला आहे आणि या सगळ्या कामाचं त्यांना <clears throat> या निवडणुकीत नक्कीच त्यांना यश प्राप्ती होईल. या आमच्या या संपूर्ण प्रभाग क्रमांक 13मधील संपूर्ण जनतेच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.